जिल्हा व सत्र न्यायालयाच्या शिरूर इथं स्थापनेमुळे प्रलंबित खटल्यांचं प्रमाण घटण्यात मदत होईल, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र व गोवा राज्य वकील परिषद शिस्तपालन समितीचे सदस्य ॲडव्होकेट सुहासराव ढमढेरे यांनी व्यक्त केली आहे. शिरूर घोडनदी इथं जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय, दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करण्यास राज्य मंत्रिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. या न्यायालयांसाठी आवश्यक पदनिर्मितीलाही राज्य शासनानं मान्यता दिली आहे. याविषयी प्रतिक्रिया व्यक्त करताना महाराष्ट्र व गोवा राज्य वकील परिषद शिस्तपालन समिती सदस्य ॲडव्होकेट सुहासराव ढमढेरे यांनी म्हटलंय, ग्रामीण भागातील पक्षकारांना आता पुण्यात जाण्याची आवश्यकता भासणार नाही. स्थानिक पातळीवरच न्यायालयीन कामकाज सुरू झाल्यानं पक्षकारांचा वेळ, प्रवास खर्च, मानसिक त्रास मोठ्या प्रमाणात कमी होईल. खटल्यांची सुनावणी जलद गतीनं होऊन प्रलंबित खटल्यांचं प्रमाण घटण्यास मदत होईल. त्यामुळे पक्षकारांना तात्काळ न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.